नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी नरसिंहन, तिरुपूर येथे राहतो. एकोणीसशे ब्याण्णव सालापासून आमचा परिवार श्री परमज्योतींच्या दैवी आच्छादनाखाली आहे. भगवत धर्मातील सर्व गोष्टी व विधींमध्ये आमच्या परिवाराने भाग घेतला हे आमचे भाग्य आहे. माझ्या दोन्ही मुलांच्या आयुष्यावरही या गोष्टींचा खूप खोलवर परिणाम झाला. माझी मोठी मुलगी मीनाने बारावी बोर्ड परीक्षेत बायोलॉजीमध्ये दोनशेपैकी दोनशे व एम बी बी एस परीक्षेत तीनशेपैकी दोनशे सत्त्याण्णव गुण मिळवले. या उत्कृष्ट गुणामुळे तिला किलपॉक मेडिकल कॉलेजमध्ये गुणवत्ता यादीत मेरिट सीट मिळाली. श्री परमज्योतींच्या दिव्य मार्गदर्शनामुळे माझी मुलगी सुवर्णपदक मिळवून एम बी बी एस झाली. नंतर एम डी पीडियाट्रिक्स करण्यासाठी ती न्यूयॉर्कच्या वेल कॉर्नेल युनिव्हर्सिटीत गेली. तिच्या बॅचमध्ये ती टॉपर होती आणि यू एस एमध्ये पीडियाट्रिक्स बोर्डाच्या परीक्षेत तिने असामान्य ग्रेड्स मिळवल्या. आता ती बंगलोरच्या क्लाउड नाईन हॉस्पिटलमध्ये कन्सल्टंट पिडियाट्रिशियन म्हणून काम करत आहे. माझी धाकटी मुलगी रम्या दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षेत शाळेतून पहिली आली. इंग्लिश व भूगोल टॅलेंट सर्च राष्ट्रीय परीक्षेत ती प्रथम क्रमांकावर आली. सध्या ती चेन्नई आय बी एममध्ये डायरेक्टर म्हणून काम करत आहे. श्री परमज्योतींच्या करुणामय आशीर्वादांमुळे तिला सर्वोत्कृष्ट टॅलेंट म्हणून मान्यता मिळाली व तिच्या व्यवसायात तिला बेस्ट ऑफ I B एमसह अनेक पारितोषिकं मिळाली. दोन हजार सतरा डिसेंबरमध्ये माझ्या नातवंडांना शाळेतून आणण्यासाठी मी कारमध्ये बसत असताना मला हृदयविकाराचा झटका आला. श्री परमज्योतींच्या अनुग्रहाने कब्जा केला आणि अर्धा तासाच्या आत मला कोरोनरी केअर युनिटमध्ये नेण्यात आले. एन्जिओप्लास्टीच्या संपूर्ण सर्जिकल प्रक्रियेत व स्टेंटिंगसारख्या गंभीर परिस्थितीतही शांत राहण्यासाठी माझे अंतर्यामीन भगवान मला मार्गदर्शन करत होते. सर्जरीनंतर मी खूप लवकर बरा झालो. गेल्या ऑक्टोबरमध्ये मी मास्टर हेल्थ चेकअप करायला गेलो तेव्हा प्रॉस्टेट कॅन्सरची लक्षणं दिसत होती. एम आर आय बायोप्सी रिपोर्टमध्ये प्रॉस्टेट कॅन्सरची सुरुवात असल्याचे समजले. ही बातमी ऐकल्यानंतर आम्ही अक्षरशः कोलमडून पडलो आणि सुदर्शन हवनात आम्ही श्री परमज्योतींना प्रार्थना केली. श्री अम्मा भगवानांच्या वरदीक्षामाला दर्शनात दिव्य संरक्षण मागितले. श्री परमज्योतींच्या कृपेने काही आठवड्यांपूर्वी माझी सर्जरी यशस्वीरित्या पार पडली आणि आता मी रोगमुक्त होत आहे. आमच्यावर आशीर्वादांचा प्रचंड वर्षाव करण्यासाठी आमच्या प्रिय श्री परमज्योतींच्या चरणी आमचे चिरंतन प्रेम व कृतज्ञता.